मुंबई महापालिकेच्या मध्यान्ह भोजन योजनेत मोठा भ्रष्टाचार. वीस संस्थांकडून बनावट कागदपत्रांच्या आधारे दोनशे चौसष्ट कोटींची फसवणूक. नमस्कार, मी धनंजय पवार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. शालेय विद्यार्थ्यांना सकस आणि पौष्टिक आहार मिळावा यासाठी सुरू असलेली मध्यान्ह भोजन योजना सध्या मोठ्या आर्थिक गैरव्यवहारामुळे चर्चेत आली आहे. मुंबई महानगरपालिका शाळांमध्ये या योजनेअंतर्गत भोजन पुरवणाऱ्या वीस संस्थांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे तब्बल दोनशे चौसष्ट कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. बनावट अनुभव प्रमाणपत्रे, नियमांचे उल्लंघन. या संस्थांनी महापालिकेकडून तीन वर्षासाठी मध्यान्ह भोजन पुरवठ्याचे कंत्राट मिळवण्यासाठी बनावट अनुभव प्रमाणपत्रे, खोटे पत्ते आणि निकृष्ट स्वरूपाचे स्वयंपाकघर दाखवले. I C D S विभागाकडून बनावट अनुभवपत्रे मिळवून संस्थांनी अन्न पुरवठा करण्याचा अनुभव असल्याचा दावा केला. विशेष म्हणजे अनेक संस्थांनी एकाच पत्त्यावर स्वयंपाकघर दाखवले, तर काहींनी निवासी इमारतींमधून स्वयंपाक चालवण्याचे संकेत दिले, जे पूर्णपणे नियमबाह्य आहे. महापालिकेच्या मार्गदर्शक सूचनांनुसार प्रत्येक संस्थेकडे स्वतंत्र, स्वच्छ आणि अन्न सुरक्षेच्या निकषानुसार सुसज्ज स्वयंपाकघर असणे बंधनकारक आहे. काँग्रेसकडून गंभीर आरोप, कारवाईची मागणी. या प्रकरणात काँग्रेसचे आमदार भाई जगताप आणि मुंबई काँग्रेसचे कार्याध्यक्ष चरणसिंह सप्रा यांनी महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेऊन भ्रष्टाचाराचे दस्तऐवज सादर केले. त्यांनी आठ संस्थांची नावे स्पष्टपणे दिली असून त्यांच्याकडून गंभीर नियमभंग झाल्याचा आरोप केला. पंधरा संस्था निवासी इमारतीमधूनच स्वयंपाक चालवत आहेत, तर आठ संस्थांनी बनावट पत्ते दाखवले आहेत असा दावा सप्रे यांनी केला आहे. या संस्थांवर गुन्हे दाखल करून त्यांचे कंत्राट रद्द करावे आणि काळ्या यादीत टाकावे अशी त्यांनी मागणी केली आहे. महापालिकेने चौकशीचे आदेश दिले. आमदारांच्या तक्रारीनंतर महापालिका आयुक्त भूषण गगराणी अतिरिक्त आयुक्तांना त्वरित चौकशीचे आदेश दिले आहेत. यानंतर संबंधित विभागाने चौकशी सुरू केली असून दोषींवर कारवाई होण्याची शक्यता आहे. शालेय आहाराचा मूळ उद्देश धोक्यात. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत दिला जाणारा हा आहार शालेय विद्यार्थ्यांसाठी पौष्टिक व संतुलित असावा यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे स्पष्ट निकष आहेत.
पहिले ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना दररोज चारशे पन्नास कॅलरी आणि बारा ग्रॅम प्रथिने, सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना दररोज सातशे कॅलरी आणि वीस ग्रॅम प्रथिने या निकषानुसार आहार पुरवण्यात यावा अशी अट असून शिक्षण विभागामार्फत स्वयंपाकगृहांमध्ये नियमित प्रशिक्षणही दिले जाते. मात्र वीस संस्थांकडून या निकषांना तिलांजली देण्यात आली आणि गुणवत्तेऐवजी फक्त आर्थिक फायद्याचा विचार करण्यात आल्याचे उघड झाले आहे. सार्वजनिक पार्किंगचा गैरवापराचा मुद्दा. याचबरोबर यस वॉर्डमधील भांडूप व मुलुंड काही कंत्राटदारांनी महानगरपालिकेच्या सार्वजनिक पार्किंग जागांचा गैरवापर करत त्या सेकंड हँड वाहन विक्रीसाठी वापरल्या असल्याचाही आरोप करण्यात आला आहे. काँग्रेसने या कंत्राटदारांची कंत्राटे रद्द करून दंड ठोठवण्याची मागणी केली आहे. निष्कर्ष बघूया काय निघतोय. मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना पौष्टिक जेवण देण्यासाठी राबवली जाणारी योजना हीच काही भ्रष्ट ठेकेदारांच्या हाती सापडून भ्रष्टाचाराचे साधन झाली आहे. दोनशे चौसष्ट कोटीचा हा प्रकार केवळ आर्थिक फसवणूक नसून विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळण्यासारखा गंभीर गुन्हा आहे. महापालिकेने यावर कठोर कारवाई करत दोषींना शिक्षा करावी आणि शालेय भोजन योजनांचा मूळ उद्देश पुन्हा सिद्ध व्हावा अशीच नागरिकांची अपेक्षा आहे. भेटूया नवीन बातमीमध्ये. नमस्कार.